शहरात जुगार आणि मटक्यांच्या अवैध धंद्यांवर अखेर पोलिसांची धडाकेबाज कारवाई सुरू झाली आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेने राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वरली मटका खेळणाऱ्या आरोपीला रंगेहात पकडला आहे. मात्र प्रश्न असा उरतोय की पोलिसांची ही कारवाई फक्त छोट्या माशांपुरतीच मर्यादित राहणार का? मोठ्या माशांच्या गळ्याला हात कधी घालणार पोलीस?
अमरावती शहर गुन्हे शाखेने शुक्रवारी राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत धाड टाकून वरली मटक्याचा खेळ खेळणाऱ्या आरोपीला अटक केली. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी रोशन ज्ञानेश्वरराव खांडेकर, वय वर्ष 42, राहणार जेवणनगर अमरावती, हा जेवणनगरजवळ वरली मटका खेळत असताना रंगेहात सापडला. त्याच्याजवळ पोलिसांनी वरली मटक्याच्या चिठ्ठ्या आणि रोख रक्कम मिळून 1810 रुपये असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्यात कलम 12 अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिटी न्यूजने सातत्याने शहरातील अवैध मटका जुगार व्यवसायावर बातम्या दाखविल्यानंतर पोलिसांची यावर हालचाल सुरू झाली आहे. शहरात उघडपणे सुरू असलेल्या मटक्याच्या अड्ड्यांवर आता पोलिसांची नजर वळली आहे. मात्र अजूनही प्रश्न कायम आहे, कार्यवाही केवळ छोट्या जुगार मटका व्यवसायांवरच मर्यादित राहणार का, की या धंद्यांमागे असलेल्या मोठ्या माशांच्या गळ्याला देखील पोलीस हात घालणार?
शहरात मटका जुगाराचा डेरा उखडण्यासाठी पोलिसांची कारवाई सुरू झाली आहे, पण अजूनही मोठे मठाधीश सुरक्षित आहेत हे वास्तव नाकारता येत नाही. पुढील कारवाई कोणावर होते, मोठे मासे केव्हा जाळ्यात अडकतात, यावर सिटी न्यूजचे लक्ष राहणार आहे. तोपर्यंत बघत रहा citynews.